नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे राज्यामध्ये आणि या अधिवेशनाच्या निमित्ताने विविध मुद्दे समोर येत आहेत, पण त्याहीपेक्षा एक महत्त्वाचा मुद्दा आणि तेवढाच वादग्रस्त असा मुद्दा अधिवेशनामध्ये आला आणि तो म्हणजे दिशा सालियन मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे यांचं पुन्हा एकदा नाव घेण्यात आलं आणि ते सगळं प्रकरण पुन्हा एकदा कोर्टामध्ये जाणार आहे. तर या मुद्द्यावरनं रणकंदन माजलेलं आपल्याला अधिवेशनादरम्यान पाहायला मिळालं आणि त्याच्यात Anil Parab जे ठाकरे गटाचे आमदार आहेत विधान परिषदेमधले, तर त्यांनी मुद्दा उपस्थित केला की हा राजीनामा तुम्ही आदित्य ठाकरेंचा मागताय, कारण आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप झाल्यानंतर त्यांनी राजीनामा द्यावा, त्यांच्यावर कारवाई व्हावी, पोलिसांनी त्यांना चौकशी करावी त्यांची, अशा पद्धतीच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या सत्ताधाऱ्यांकडून करण्यात आल्या आणि त्यावर Anil Parab जे आहेत ते संतापले. मग Sanjay Rathod किंवा जयकुमार गोरे यांचे राजीनामे तुम्ही का मागत नाहीत, अशा पद्धतीचा सवाल त्यांनी इथे उपस्थित केला. आणि जे Sanjay राठोडांबद्दल बोलत होते ते आता का गप्प राहिलेले आहेत, आता त्यांचं तोंड का बंद आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. हा अर्थातच त्यांचा रोख जो होता हा Chitra Wagh यांच्यावर होता, जे आता यावेळेला प्रथमच विधान परिषदेमध्ये आमदार झालेले आहेत आणि त्यांच्यावर हा रोख धरल्यानंतर स्वाभाविकच Chitra Wagh ज्या आहेत त्या खवळून उठल्या की Anil Parab ज्या पद्धतीचे आरोप लावत आहेत त्याच्यामागचं वास्तव काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि ते करत असताना एक प्रकारे त्यांनी ज्या ज्या पद्धतीने हे सगळे मुद्दे मांडले अत्यंत आक्रमक पद्धतीने, एक प्रकारे रणरागिणीचा अवतार त्यांनी त्या ठिकाणी धारण केलेला पाहायला मिळाला आणि Anil Parab यांना गप्प बसावं लागलं. त्यामुळे Sanjay Rathod यांचा मुद्दा आपण का आणला असंच कदाचित Anil Parab यांना वाटलं असेल. मुळात Sanjay Rathod यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि बीड परळीची एक मुलगी जी आहे तिने पुण्यामध्ये आत्महत्या केली. त्या आत्महत्या प्रकरणी Sanjay Rathod यांच्यावर आरोप करण्यात आले होते, त्यांचा आणि त्या मुलीचा काही संबंध आहे तशा पद्धतीचे फोटो सोशल मीडियावर उपलब्ध असल्याचं समोर आलं आणि त्यानंतर Chitra Wagh यांनी जोरदार आघाडी Sanjay Rathod यांच्या विरुद्ध उघडली होती. तेव्हा अर्थातच भारतीय जनता पक्ष हा विरोधी पक्षामध्ये होता.
त्या Chitra Wagh यांनी आघाडी उघडली, पत्रकार परिषदा घेतल्या, सगळ्या या छडा लावण्याचा प्रयत्न त्यांनी केला. रोजच्या रोज जोराने हे सगळे आरोप होत होते महाविकास आघाडीवर आणि शेवटी वीस एकवीस दिवसांनी Sanjay Rathod यांनी राजीनामा दिला मंत्रिपदाचा, ते वनमंत्री होते त्यावेळेला. आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा एक बातमी समोर आली की पुणे पोलिसांनी Sanjay Rathod यांना कुठेतरी क्लीन चिट दिलेली आहे आणि ती क्लीन चिट दिलेली आहे हे समोर आल्यानंतर पुन्हा एकदा Chitra Wagh यांनी पत्रकार परिषद घेतली आणि आपण सगळ्या पोलिसांशी बोललेलो आहोत, पण कोणी त्याबद्दल कन्फर्म अशी माहिती देत नाहीये, पण ही क्लीन चिट दिलेली आहे असं समोर येते आणि सगळ्या वर्तमानपत्रांनी, चॅनलनी या बातम्या सुद्धा चालवलेल्या आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर मग आपल्याला माहितीच आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचं सरकार कोसळलं आणि पुढे मग हेच Sanjay Rathod एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री बनले आणि त्यावेळेला त्यांना मंत्रिपद का दिलं म्हणून आकांड तांडव जे आहे ते महाविकास आघाडीतल्या पक्षांनी करायला सुरुवात केली. विशेषतः तेव्हा सुद्धा त्यांचा रोख हा Chitra Wagh यांच्यावरच होता की आता काय करणार तुम्ही, तुम्ही एवढी आंदोलनं केलीत, Sanjay Rathod यांचा राजीनामा मागितलात, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा म्हणून मागण्या करत होतात, आता तुम्ही का गप्प बसलात अशी मागणी किंवा अशा पद्धतीचे आरोप आणि टोमणे मारायला सुरुवात तेव्हा केली होती. आणि तेवढंच नव्हे तर Chitra Wagh यांच्या यांचे पती जे आहेत त्यांच्यावर सुद्धा आरोप व्हायला लागले, त्यांनाही कुठेतरी लक्ष्य करण्याचा प्रयत्न करण्यात आला, एकूणच त्यांच्या कुटुंबाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याची खरं तर कोणती आवश्यकताच नव्हती आणि मुळात Chitra Wagh यांच्या यांना लक्ष्य करणं किंवा यांना टार्गेट करण्याचा प्रश्नही नव्हता, पण ते करण्यात आलं. सोशल मीडियात असो किंवा राज्यकर्त्यांनी असो, राजकीय पक्षांच्या नेत्यांनी असो, Chitra Wagh यांना टार्गेट केलं होतं की आता कसं तुमच्या मंत्रिमंडळात त्यांना घेतलं, तुमच्या या मंत्रिमंडळामध्ये त्यांना क्लीन चिट देऊन कसं काय घेण्यात आलं. खरं तर एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलं होतं की तुम्हीच म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्येच त्यांना क्लीन चिट देण्या-, देण्यात आल्यामुळे आम्ही त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं आहे, वेगळी काय त्यासाठी तपासणी चौकशी करून त्यांना क्लीन चिट दिलेली नाहीये, तर तुम्हीच क्लीन चिट दिलेली होती त्यामुळेच आम्ही त्यांना क्लीन चिट दिलेली हे सांगितलं. आणि हा सगळा घटनाक्रम जो आहे हा Chitra Wagh यांनी या अधिवेशनामध्ये अनिल परबांना सांगितला आणि त्यांना जाब विचारला की आता तुम्ही Sanjay राठोडांबद्दल वारंवार मला पुन्हा लक्ष्य करताय की आता का आम्ही गप्प आहे म्हणून, तर तुम्ही तुमच्या सरदारांना, सरदारांना म्हणजे उद्धव ठाकरेंनाच विचारा की त्यांनी क्लीन चिट का दिली होती, त्यांच्या सरकारनेच त्यांना क्लीन चिट का दिली होती हे तुम्ही विचारा. हा जेव्हा मुद्दा उपस्थित केला त्या स्वाभाविकच अनिल परब जे आहे त्यांनी त्यावर कोणत्याही पद्धतीचं भाष्य केलं नाही, कारण हे स्पष्टच होतं एक तर Sanjay Rathod यांच्यावर हे आरोप झाल्यानंतर वीस एक दिवसांनी म्हणजे तीन एक आठवड्यांनी त्यांचा राजीनामा झाला, पण नंतर पुन्हा त्यांना क्लीन चिट देण्यात आल्याचं समोर आलं. पण त्याविषयी कोणीच काही बोलत नव्हतं. तत्कालीन सरकारकडूनही काय सांगण्यात येत नव्हतं किंवा पोलिसांकडूनही सांगण्यात येत नव्हतं. पण क्लीन चिट दिली होती आणि काय सगळ्या माध्यमांनी त्या बातम्या चालवल्या होत्या. तेव्हा हे जे आक्रमक रूप जे आहे Chitra Wagh यांचं, हे समोर आलं आणि Anil Parab यांना वाटलं असेल की कुठून आपण पायावर धोंडा पाडून घेतला, कुठे आपलेच जे नेते आहेत आपल्या पक्षाचे त्यांना एक प्रकारे लक्ष होण्याची संधी आपण उपलब्ध करून दिली. Anil Parab हे जुने आमदार आहेत, अनुभवी आहेत, Chitra Wagh या तर नवीन आहेत, पण तरी देखील त्यांनी या मिळालेल्या संधीचा अशा पद्धतीने आक्रमकपणे वापर केला की Anil Parab यांना गप्प बसावं लागलं. तर मुळात ही क्लीन चिट का दिलेली आहे याच्याविषयी स्पष्टीकरण करायला पाहिजे आणि Sanjay Rathod यांचा मुद्दा आणण्याची आवश्यकताच नव्हती. आदित्य ठाकरेंवर जे काय आरोप आहे त्याविषयी तुम्ही काय करणार आहात किंवा कशा पद्धतीने त्याला सामोरं जाणार आहात याविषयी बोलायला हरकत नव्हती. पण Sanjay राठोडांना कसं काय तुम्ही त्यावेळेला आरोप करत होतात आणि नंतर मंत्रिमंडळात घेतलं, हा मुद्दा आणून एक प्रकारे Anil Parab यांनी स्वतःवर एक संकटच ओढवून घेतलं आणि मग Chitra Wagh यांनी रणरागिणीचं रूप घेतलं. तुम्हाला त्या भाषणाची क्लिप ऐकायला मिळेल थोडीशी.
मी काय म्हटलं, एस I T स्थापन केलेली आहे, त्याचा रिपोर्ट काय आहे तो लोकांसमोर यायला हवा. जे खरं आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे. दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे. ही मी माझी भूमिका मांडली, माझ्या इतर सहकाऱ्यांनी मांडली. त्याच्यावरती Sanjay राठोडचा विषय घेण्यात आला की Sanjay राठोडवरती Chitra Wagh यांनी काय केलं होतं. अरे मी केलं जे मला करायचं होतं, जे मला दिसलं, जे पुरावे आले त्याच्यावरती लढले मी. तुम्ही तर तोंड शिवून बसला होतात, तुम्ही घातलं होतं शेपूट. मला बोलू द्या पूर्ण. आणि मला विचारता ते कसे काय मंत्रिमंडळात आले? हिंमत आहे का Anil Parab तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची? त्यांनी क्लीन चिट दिली त्यांना. अहो क्लीन चिट दिली त्यांना. हे फार हुशार आहेत सभापती महोदय, हे Anil Parab फार हुशार आहेत, फार मोठे विधिज्ञ आहेत. हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते, मी तर नवीन आहे, त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर, इथे काय करत असतील. मला फक्त इतकं म्हणायचं आहे की आज Sanjay Rathod मंत्रिमंडळात आहे, ते का मंत्रिमंडळात आहे याचं उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी दिलं. कोपऱ्या कापऱ्यात नाही दिलं Anil Parab.
ते एक प्रकारे Anil Parab यांनी ही मोठी चूक केली आणि एक प्रकारे उद्धव ठाकरेंचंच नाव त्याच्यामध्ये आलं.
उद्धव ठाकरेच त्या ठिकाणी केंद्रस्थानी बनले किंवा टार्गेट झाले. Chitra Wagh जे त्या नियमितपणे बाहेर वेगवेगळ्या मुद्द्यांवर, विशेषतः महिलांचे प्रश्न असतील, विनयभंग, बलात्कार अशा पद्धतीच्या घटना जेव्हा घडतात तेव्हा अगदी पुढे राहून आघाडीने त्या काम करतात आणि या सगळ्या मुलींना अशा पद्धतीने ज्या पीडित असतात त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी कुठेही या ठिकाणी Sanjay Rathod यांना वाचवण्याचा प्रयत्न केला नव्हता, पण त्यांच्या त्यांच्यावर किंवा त्यांच्या कुटुंबावर आरोप करण्यात आले, टार्गेट करण्यात आलं, हे चुकीचं होतं आणि ते त्यांनी इथे दाखवून दिलं. तो सगळा घटनाक्रम जो आहे तो त्यांनी समोर आणला आणि अत्यंत आक्रमक पद्धतीने समोर आणला की तुम्ही जरी विधिज्ञ वगैरे असलात, कायद्यातले तज्ज्ञ असलात आणि मी इथे नवीन असले तरी आता तुम्ही जाऊन तुमच्या सरदारांना, तुमच्या नेत्यांना विचारा की त्यांनी क्लीन चिट का दिली म्हणून. तेव्हा अशा पद्धतीने हा सगळा घटनाक्रम पाहिल्यानंतर अनिल परबांनी कसं स्वतःचं नुकसान करून घेतलं एवढ्या या सगळ्या मुद्द्यावर हे समोर आलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.